shreeswamisamarth. दीप अमावास्येच्या दिवशी गाईला खाऊ घाला ही १ वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. तर आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी ही गोमातेची सेवा तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. याकरता आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती बनवायची ती गाईकरता बनवायची. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. आता या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ ठेवायचे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही गोड पोळी आपल्याला गाईला खायला द्यायची. तर गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही चपाती खायला देऊ शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय भेटणार आहे. गाय जवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर जल अर्पण करून घ्या. त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चपाती खायला द्यायची, त्यानंतर तिला पाणी प्यायला द्यायचं आणि गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायची आणि त्यानंतर गाईला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे.